नमस्कार, recipe आणि बरंच काहीमध्ये आपले स्वागत आहे. मी recipe आणि बरंच काहीमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पदार्थ बनवून दाखवते. हे पदार्थ तुम्ही खूप कमी वेळामध्ये तयार करू शकता. आज आपण बनवणार आहोत thecha आणि पराठा. thecha आणि पराठा हे घरच्याच अवेलेबल साहित्यामध्ये तयार करूया. जसे ठेच्यासाठी लागणारे साहित्य 7 ते 8 पोपटी मिरच्या. आपण इथे पोपटी मिरची यासाठी घेतली आहे कारण ते थोडे कमी तिखट असतात. हिरवी मिरची बारीक येते, ती खूप तिखट असते, त्यामुळे ती घ्यायची नाही आहे. पोपटी हिरवी मिरची घेतली आहे. त्यानंतर लसूण 7-8 पाकळ्या घेतल्या आहेत, मीठ घेतले आहे चवीनुसार आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता पोपटी मिरच्या घेतल्यानंतर आपल्याला काय करायचे तर ते चांगले धुवून घ्यायचे, त्याचे देठ काढून घ्यायचे आणि ते बारीक चिरून घ्यायचे. ते अख्ख्या मिरच्या जरी ठेवून तुम्ही तव्यावर भाजून घेतले तरीही चालतंय, पण आपण इथे मीडियम काप करून मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजून घेताना त्यात थोडे तेल घातले तर ते लवकर भाजले जातात. ते भाजून झाल्यानंतर आपण खलबत्ता येतो, त्यात भाजलेल्या पोपटी मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि मीठ घालणार आहोत. पण thecha बनवताना आपण ह्या साध्या पद्धतीने बनवू शकतो आणि जर तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तर शेंगदाणे भाजून ते ह्या ठेचामध्ये तुम्ही ॲड करू शकतात. पण ज्यांना शेंगदाणे आवडत नाही ते ते स्किप करून घ्यायचे. आता आपले मिरच्या भाजून झालेल्या आहेत. मिरच्या, लसूण, मीठ आणि कोथिंबीर आपण आता खलबत्त्यात घालून घेऊया. भाजलेले मिरच्या हे चांगले दोन्ही साईडने चांगले भाजले गेले पाहिजे, ते आपण बघून घेऊया. काही वेळा काय होतं तर आपण मिरच्या भाजताना ते एका साईडनेच भाजतो, तर तसं न करता ते मिरच्या दोन्ही साईडने चांगले भाजून घ्यायला हवे. त्यानंतर आपण हे मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि मीठ आता खलबत्त्यामध्ये काढून घेऊया. खलबत्त्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपण त्याला बारीक असं ठेचून घेणार आहोत.
आता आपण घालणार आहोत मिरच्या. हा thecha तुम्ही चपाती आणि पराठ्यासोबत खाऊ शकतात, खूप छान लागतो. तसेच खानदेशमध्ये कळण्याची भाकर बनवली जाते, त्यासोबत हा पराठा खूप छान लागतो. त्याचीही रेसिपी मी तुम्हाला नंतर शेअर करेन. तर आपण हा thecha ठेचून घेऊया. बारीक ठेचून घ्यायचा आहे. जेव्हा आपण पराठ्यासोबत thecha खायला घेऊ तेव्हा ठेच्यामध्ये कच्चं तेल टाकायचं, तेव्हा तो खूप छान लागतो. डायरेक्ट thecha खायचा नाही आहे, तर त्यात तेल टाकून खायचं आहे. आता आपण thecha बनवून घेतला आहे. आपण आता पराठा बनवून घेऊया. पराठा हा खूप साध्या पद्धतीने बनवलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य फार कमी घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल त्यात तुम्ही व्हेजिटेबल्स ॲड करू शकतात, मेथी ॲड करू शकतात. इथे मी 5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, तसंच कोथिंबीर, ओवा, हळद, मीठ हे घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य मिक्स करून आपल्याला त्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. डो तयार करताना आपण खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे. आपण चपातीसाठी जसं डो तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला हा डो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला 5 ते 10 मिनटं तसंच राहू द्यायचे, त्याने तो खूप सॉफ्ट होतो. डोवर आपल्याला तेल लावायचे.
त्यानंतर आपल्याला ते लाटून घ्यायचे. पराठा लाटून झाल्यावर आपल्याला लक्षात ठेवायचे की आपल्याला चपातीसारखे खूप बारीक लाटायचं नाही आहे, तर थोडं जाडसर ठेवायचं आहे. बारीक लाटल्यामुळे ते कडक होतात आणि जाड ठेवल्यामुळे थोडे सॉफ्ट राहतात आणि टिफिनलाही ते खायला चांगले लागते. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओजला लाईक करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवर घेऊन येणार आहे. तुम्हाला जर ते बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आपण हा डो तयार केलेला आहे, यात तुम्ही उकळलेला बटाटा किंवा इतर व्हेजिटेबल्स आपल्याकडे असतील, जसं बीट, फ्लावर असेल तर फ्लावरचं किस करून त्यात टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपण हा पराठा तयार करू शकतो. प्रत्येकाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही तो पराठा तयार करू शकता. तसंच आता हा पराठा आपल्याला खायला तयार आहे. thecha आणि पराठा हे तुम्ही टिफिनला आणि घरी आपण हा thecha हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तो आरामात 2-3 दिवस राहू शकतो. आपण यात कोथिंबीर घातली आहे, त्यासाठी जर हा सकाळी बनवलेला असेल तर तो संध्याकाळपर्यंत बाहेरच ठेवला तर तो खराब होतो, तर त्यामुळे आपण हा फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो जर तुम्हाला संध्याकाळी खायचा असेल तर.